हे शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक.
प्रवरा, गोदावरी आणि मुळा याला म्हणते त्रिवेणी संगम. हे इथे संगम झालेला आहे. संगमला हे प्रवरा संगम नाव पडलेलं आहे. हे रामाच्या काळातली कहाणी आहे. हे मंदिर एका रात्रीत बांधलेलं आहे. एक रात्र 6 महिन्याची होती. राक्षसाने बांधली. सगळ्या मंदिराला कळस आहे, या मंदिराला कळस नाही. ज्या टायमाला कळस लावायच्या त्या टायमाला कोंबड्यांनी बाग दिली, म्हणून या मंदिराला कळस नाही. याला म्हणते रामाची कहाणी. आणि राम सीताने सांगितलं का मला हे सोन्याचं हरिण तर कातडं पाहिजे ब्लाऊज शिवण्यासाठी. का ते मारीस मामाचा मामा होता तो रामा तिथून वापिस आला रावणाच्या मागं. तर मग ते भालगावला भाला मारला म्हणजे गावाचं नाव भालगाव पडलं. तिथं हरणाचं डोकं तुटलं म्हणून या गावाचं नाव टोकं पडलं. समोरचं मंदिर आहे, तिथं हरणाची घाटी पडली म्हणून घोटेश्वर पडलं. तिथं हरणाला मुक्तेश्वर मंदिर आहे, तिथं मुक्ती भेटली म्हणून मुक्तेश्वर नाव पडलं. आणि कायगावला हरणाचं काळीज तुटून पडलं म्हणून त्या मंदिराचं नाव कायगाव ठेवलं. ही कहाणी इथली.